रांजण बुरुज दिसतोय आणि येथील एक चमत्कारिक अशी एक शिळा आहे. तर पाहू शकता, ही सर्वसामान्य दगड आपल्याला हा पाहायला भेटतो, पण इतर दगडांपेक्षा यात काहीतरी थोडासा वेगळेपण आहे. तर तो पण आपण जाणून घेऊयात आता. या दगडाची खासियत अशी आहे की साधारण दगड दुसरे दगड त्यांच्यावर दगड आपटल्याने किंवा त्याच्यावर काहीतरी प्रहार केल्यावरती त्यांचा आवाज होत नाही, पण याच्यातून थोडासा धातूचा आवाज आपल्याला ऐकायला येतो. तर पाहूया आपण ट्राय करून. याच्यातून असा आवाज येत असतो, तर आपण दुसऱ्या दगडावर ट्राय करूयात. तर हा साधारण दगड आहे समजा, तर याच्यावर कुठल्याही प्रकारचा तसा आवाज येत नाही. तर या ठिकाणी हा असा दगड आहे, त्याच्यातून असा मंजूळ खणखण असा आवाज येतोय. पुन्हा एकदा आपण ट्राय करूयात. निसर्गातले काही अद्भुत चमत्कार असे पाहिलेलेच आहेत. तर दगडांतून धातूचा येणारा आवाज, तर या विषयावर आपण बोलतोय. आंबे हातुज येथील दुर्गुबाई या देवस्थानाकडे जाताना आपल्याला रस्त्याच्याच कडेला 4 ते 5 शिळा अशा आढळतात, त्यांच्यातून खणखण असा आवाज येतोय. तर दुसरी गोष्ट, कोपरे येथील रांजणबुरुजाजवळ सुद्धा एक खणखणी दगड म्हणून तिचं नाव आहे, अशी एक दगड शिळा आढळते, तिच्यातून खणखण असा आवाज येतोय. तर आपण डामशेवाडी परिसरात अजून एका अशा दगडाचा अनुभव घेणार आहोत, जी या दगडामधून खणखण असा आवाज येतोय. हा तो दगड आहे, असा तो खणखण असा आवाज वाजतोय. आणि दुसऱ्या दगडावर ट्राय केलं तर इथे आपल्याला आवाज हा येत नाही. आणि त्याच लोकेशनवरती डामशेवाडीच्या गारमाळ या परिसरातच अशा दोन शिळा आपल्याला आढळलेल्या आहेत की ज्यांमधून स्पष्ट खणखण असा धातूचा आवाज येतोय. तर दुसरी दगड या ठिकाणची आपण ट्राय करतोय. ओरिजिनल खणखण असा आवाज या दगडातून निघतोय, खूप असा मंजूळ असा आवाज या ठिकाणी.